जिजाऊ जन्मस्थानामध्ये घाणीचे साम्राज्य, प्रशासनाचे दुर्लक्ष. जिजाऊ जन्मस्थानाच्या राजवाड्यामध्ये मोठमोठाले गवत वाढलेले आहे, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. आपण ब बघत आहात राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचे जन्मस्थान व जन्मस्थानामध्ये वाढलेले काँक्रीट गवत व इतर प्रकारचे गवत त्यांनी राजवाड्याची सुंदरता लयास पावत आहे. याकडे प्रशासनाने सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. जिजाऊ जन्मस्थान सिंदखेड राजा येथील जिजाऊ जन्मस्थानाच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेले आहे. जिजाऊ जन्मस्थानाचे हे हे हाल आहेत तर प्रशासन काय करते, याकडे कोण बोलणार? प्रशासन आपल्या मनाप्रमाणे मनमानी कारभार करत आहे. आपण पाहत आहात राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान सिंदखेड राजा. या राजवाड्यामध्ये मोठमोठाले गवत वाढलेले आहे, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. हे गवत त्वरित काढून घेण्यात यावे व येणाऱ्या जिजाऊ भक्तांसाठी जिजाऊ भक्तांना त्रास होणार नाही याची जाण ठेवावी.